नमस्कार मित्रांनो, मी शुभम कादरे आपलं कोकणी साज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, दुपारी दोन वाजल्यापासून को कोकणात मुसळधार पाऊस चालू झाला आहे. आता मी खेडमध्ये आहे. खेड हे देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि पूर परिस्थिती निर्माण होण्याचं हे चित्र आज आपल्याला दिसतंय कोकणात. तर मित्रांनो, आता मी खेडला आहे. पाऊस बघा, खेडला किती पाऊस पडतोय ते. तर मित्रांनो, आताच मी कामावरून सुटलो आणि समर्थनगरचा परिसर आहे. बघा, रस्त्यावरती नुसतं पाणी आलं आहे, पूर्ण रस्ते फुल झालेत. असंच पाऊस जर दिवसभर चालू झाला तर खेडमध्ये पाणी भरेलच. खूप मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली आहे कोकणात. तीन दिवस रेड अलर्ट जाहीर केला आहे कोकणामध्ये. बघूया कोकण भरतंय का. माझ्यामते पाणी भरेल, खूप पाऊस पडतोय. आता मी स्टँडला जातोय. स्टँडला आता काही बस वगैरे आहेत का बघायला लागतील, कारण पाऊस पडल्यामुळे बस पण बंद असतील. बघतो तरी पण बस लागते का, नाहीतर कामावरच राहावं लागेल. तर मित्रांनो, मी आता इकडे खेड बस स्थानकावरती आलो आणि एक पण बस इकडे आपल्याला दिसत नाही. आता एक बस उशिराने इकडे बस स्थानकामध्ये दाखल झाली आहे. आपण पाहू शकता पूर्ण बस स्थानक खाली आहे, एकही बस आपल्याला दिसत नाही. प्रवासी पण खूप गर्दी आहे आणि खूप मोठ्याने पाऊस पडत आहे. तर मित्रांनो, काय सांगता येत नाही आज बस सुटतील म्हणून, वेळेनुसार आज लेट असतील बस असं वाटतंय. खूप सारा पाऊस पडतोय, दरडणे कोसळण्याच्या घटना घडत आहेत. तर मित्रांनो, बघूया आपली बस टायमाला लागते. बघा किती मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. तुमच्याकडून पाऊस असा पडतोय का हे आम्हाला कमेंट करून सांगा. खूप सारा पाऊस आहे आणि अशा पावसातनं कुठे बाहेर जाऊ नका धबधबा वगैरे. आणि आता आपण मागे बघितला भुशी डॅमवरती की पाच ते सहा लोक वाहून गेली. अशा पावसामध्ये धबधबा वगैरे या ठिकाणी फिरायला जाऊ नका नदीवरती वगैरे, निवांत घरात आराम करा. तर मित्रांनो, आपण जर बघितलं खेड बसस्थानक खूप असा जुना बसस्थानक आहे. खूप सारी वर्ष झाली खेड बसस्थानकाला, पण अजून काय खेड बसस्थानकाचा पाहिजे तसा विकास झालेला आपल्याला बघायला मिळत नाही. आज खेड स्थानकावरती प्रवाशांना बसायला जागा नाही. सर्व जे आसनं आहेत ते बसस्थानकामध्ये बसायची ते सर्व भिजले आहे, कारण ते पत्रे वगैरे आहेत ना ते सर्व गळके आहेत. तर सर्व स्टँडमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. तर याकडे कोण लक्ष देत नाही. आता आपण बघताय आमदार खासदार निवडून येतात, फक्त आपण मतदान करतोय, पण ते आमदार खासदारांचा स्थानिकांच्या या ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या काहीच पूर्ण करत नाही. फक्त मतदान घेतात, त्यांचे खिसे भरतायत. आज कितीतरी त्रास आज नागरिकांना सहन करावं लागत आहे आणि ते नागरिक सहन करतात. एवढं सगळं नागरिक सहन नागरिक त्याकडे दुर्लक्ष करतात. आज जे विकास काम व्हायला पाहिजे ते आता स्टँडला किती खड्डे पडले ते बघा. स्टँडला भले मोठे खड्डे पडले देखील तिकडे संडास बाथरूम आहे, त्याची पण दुरवस्था आहे. तिथे पण काय पाण्याची सोय नाही, सर्व दुर्गंधी. का नाही होणार आहे लोकांना आजार? का आजार होणार लोकांना? कारण हा आपण यांना धडा शिकवला पाहिजे. येणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये खेड दापोली मंडणगडचे आमदार आहेत, त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे, कारण यांच्यामुळे आज प्रवाशांना भरपूर गैरसोय होत आहे. तर आता इकडून दाखवतो तुम्हाला तिकडे बसण्याची व्यवस्था वगैरे कशी आहे ती. लोक सर्व उभी आहेत, कारण सर्व ओल्या ओल्यावरती काय बसणार, सर्व स्टँड गलतंय. तर मी दाखवतो तुम्हाला.
जय भीम बोलून झालं. शिक्षक होता, शिक्षक चांगला शिक्षक, चांगला शिक्षक होता. रिटायर पण नाही झाला. गाडीवाला.
मित्रांनो इकडे पाहू शकता आपण किती पाणी साठलं आहे. आता स्टँडवरती बसायची सुद्धा इच्छा होत नाही, बस सर्व आसनं भिजलेली आहेत. कुठे लोक बसणार आहे बघा. आणि वरती पंखे बघा, पंखेसुद्धा भंगारमध्ये जमा झाले, तरी याकडे खेड प्रशासनाचं लक्ष नाही आहे बघा. सर्व प्रवासी उभे आहेत. खेड बसस्थानकावरती पडले खड्डे आणि खेड बसस्थानकाची इमारतसुद्धा ढासळत चालली आहे. इकडे पाहू शकता आपण इमारतीचा काही भाग तुटलेला आहे बघा. आणि बघा इकडे बघा केवढे मोठे मोठे खड्डे पडलेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आहे आपल्या खेड बसस्थानकाची अवस्था कशी आहे बघा. ते बघा इथे मोठाच खड्डा पडलाय. हे बघा, हे बघा पूर्ण पाय जाते खड्ड्यात. बाथरूमकडे जाण्याचा रस्ता बघा किती पाणी साठलं. या पाण्यातून इकडे बाथरूममध्ये जावं लागतं. एवढं पाणी साठलं आहे आणि त्याच्यातनं बाथरूमला जायचं. तिकडे पण अवस्था बेकार आहे. इकडेचं टॉयलेट, टॉयलेटच्या बाहेर बघा किती कचरा पडला आणि आपण बोलतो स्वच्छ खेड. हे बघा कसं वाटतंय तुम्हाला. खेड दिसायला तालुका चांगला आहे, पण इकडे जे प्रशासन आहे ते प्रशासन चांगलं नाही. व्यवस्था बघा सर्व खड्डेमय झालं आहे. सिटीमधलं एकमेव असं रत्नागिरी जिल्ह्याचं प्रमुख असं हे खेड बसस्थानक आहे आणि त्याची अवस्था खूप अशी बेकार आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो खेडमधील हे संपूर्ण एकंदरीत चित्र पाहता तुम्हाला देखील खूप वाईट असलं. आपण ज्या आता आमदार खासदार निवडून येते ते खरंच आपल्या आपले याला जे गैरसोय ते काम करतात का तर नाही करत. आज कित्येक वर्ष झालं या खेड स्टँडचं काम होत नाही. खूप सर्व दुर्गंधी या स्टँडवरती आपल्याला पाहायला भेटते. काही हेच लोकांची सोय वगैरे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. मित्रांनो, हे सर्व योग्य चाललं आहे काय? आपण मतदान करतोय पण आपल्याला जी विकास कामं पाहिजे ती विकास कामं पूर्ण होतात काय हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आज ही विकास कामं होत नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जास्तीत जास्त आपले फॉलोअर्स वाढले पाहिजेत. चला तर मित्रांनो, पुन्हा आपण भेटू अशा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.